तिथं
हॅलो फ्रेंड्स, कसे आहात सगळे? मस्त ना? मजेत ना? मजेत राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं माझे व्हिडिओ रोज बघत राहा.
जेव्हा लावील ना दिवे तेव्हा पूर्ण व्हिडिओ काढतो.
तर चला मग आजचा व्हिडिओ कसा आहे ते बघू आपण. आज होती रामनवमी. सगळ्यांना जय श्रीराम. आणि चैत्र महिन्यातली नवरात्रसुद्धा आज संपली आहे.
असं व्हिडिओ काढते, आईला विचार हे काय आहे, हे काय आहे, असं विचार.
तर आजच्या दिवशी आमच्या देवीच्या आरत्या लागतात.
आई,
तर ते
कोणतं कोणतं
हे काय?
तुम्ही बघा आम्ही कशा पद्धतीच्या आरत्या केल्या आहेत. ते माझ्या सासूबाईंनी केल्या आहेत, मला काही माहीत नाही त्यातलं.
एकवीस दिवे आहेत, दोन भंडारे आहेत,
तुम्ही पाहू शकता तिथं दाखवलं आहे सगळं.
एक रई धुतलंय.
दिवे,
असं दाखवा त्याच्यामध्ये हे हे असं.
भंडारा, अजून इचू, गोट्या, बांगड्या, पाटा, वरोटा हे अशा पद्धतीचं बनवलेलं आहे त्यांनी.
याला काय म्हणता? हम्म.
हे दिवे आहेत, एकवीस दिवे आहेत.
हम्म. हम्म.
याला भंडारा म्हणतात. हे दोन भंडारे आहेत.
हम्म.
हे सगळं बनवून झाल्यानंतर
याला रई धुतलं म्हणतात. हे रई धुतलंय.
हम्म.
त्यांनी
या बांगड्या आहेत पाच. वराटा पाटा आहे.
हम्म.
ही वेणी फणी आहे.
हम्म.
हे सगळ्या आरत्या वगैरे सगळं भरून झाल्यानंतर आम्ही त्याला वाफेवर शिजवून घेतलं आहे.
हा विंचू आहे.
त्यानंतर
हम्म.
हे पाच चेंडू आहेत,
देवापुढे ठेवून दिव्यांमध्ये वात
हम्म.
पाच गोट्या आहेत.
घातली, तूप घातले आणि
हम्म.
झालं का संपलं?
हम्म.
मग दिवे लावले. परत स्वयंपाक केला आहे पुरणपोळीचा.
महेश्वरी म्हणते ना. महेश्वरी म्हणे काय बोलता माणूस तर काही खरं नाही.
पुरणपोळी, आमटी, भात आणि दिवे लावले. आ दिवे देवाची पूजा केली आहे. दिवे लावून झाल्यानंतर बघा किती छान वाटते ताट. आणि मग नंतर राकेशने म्हणजे माझ्या नवऱ्याने पूजा केली आहे. आणि पूजा करून झाल्यानंतर थोडीशी घाई गडबड चालूच होती उशीर झाल्यामुळं.
चालू करणार नुसतं दाब तू, असं कॅमेरा नको झाकू.
पूजा करून झाल्यानंतर मग आम्ही दोघांनी आरती केली आहे.
हे बघ चालू आहे व्हिडिओ पा.
आरतीला सुरुवात केली आहे.
दाबू नको, राहू दे तसंच.
बघा ते राकेश दिवे पेटवतोय. दिवे पेटवून झाल्यावर आम्ही आरती करणार आहेत.
बस थांबवून घे आता.
तर आजच्या या दिवशी कोणाकोणाकडे बघा आम्ही आरती करतोय. आता आरती झाल्यावर
सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी जपे माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती मोरया. दर्शन मात्रे मा चरणे मात्रे मा कामना पूर्ती. जय देव जय. रत्न खचित परात गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुणझुणती नूपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री राजमूर्ती दर्शन मात्रे मन शरणे मात्रे मन कामना पूर्ती जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना सरळ सोंड वक्र तुंड त्रिनयना दास रामाचा वाटपाहे सदना संकष्टी पावावे निर्माणी रक्षावे सुरवर वंदना जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन शरणे मात्रे मन कामना पूर्ती जय देव जय देव. दुर्गे दुर्घटवारी तुझ संसारी अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी. वारी वारी जन्म मरणाचे वारी आरी पडलो आता संकट निवारी.
ही बघा आरती करून झाली आहे आणि आज थोडी खूप उशीर झाला होता, घाई गडबड होती म्हणून साडी वगैरे नेसायला काही वेळ भेटला नाही, म्हणून एक आपल्या रेग्युलर ड्रेसअप आणि ओढणी वगैरे घेऊन देवाची पूजा केली आहे.
हॅलो, गुड मॉर्निंग friends, कसे आहात सगळे? मजेत ना? मजेत राहा, मस्त राहा, आनंदी राहा. आजचा व्हिडिओ की आज होती रामनवमी आणि चैत्र महिन्यातील नवरात्रसुद्धा होती.
आणि आता बघा आरती वगैरे झाल्यानंतर मी सुद्धा देवाचा नमस्कार करते.
तर नवरात्र आज पूर्ण झाली आहे आणि आमच्याकडे आमच्या कुलदैवत पेडकाई आईचे आजच्या आरत्या लागतात.
आणि नमस्कार झाल्यानंतर माझे चिमू आणि रुद्र ते सुद्धा देवाची पूजा करणार आहेत. बघा आता आरतीचं ताट वगैरे सजवल्यानंतर किती छान वाटतंय.
ते बघा आम्ही कशा पद्धतीने लावलं आहे. त्याच्यात दिवे ते बऱ्याच प्रकारचं काही काही असतं, ते मला माहीत नाही, सासूबाईंनी केलं आहे.
आणि हो, अशा पद्धतीने कोणाकोणाकडे अष्टमीच्या नवमीच्या आरत्या लागतात आणि कशा कशा पद्धतीचे लागतात, जर नक्कीच लावत असतील तर मला नक्की कमेंट करून सांगा.
आणि आता तुम्ही बघा त्यात आमची आरती वगैरे सगळं होणार आहे. चिमुने, रुद्रने, परीच्या प तिच्या पप्पांनी, मी, आम्ही सगळ्यांनी आरती वगैरे केली.
आणि माझ्या व्हिडिओला शेअर करा, लाईक करा, फॉलो करा आणि हो प्लीज सगळ्यांनी सपोर्ट करा.
छान असा पुरणपोळीचा स्वयंपाक केला आहे. तर तुम्ही पाहू शकता कशा पद्धतीने आरती व पूजा सगळी संपन्न झाली आहे. आणि हो, नक्कीच तुम्हाला व्हिडिओ
जय श्रीराम.
हात जोड.
आवडला असेल किंवा कोणाकडे अशा पद्धतीने आरती लागली असेल किंवा आजच्या दिवशी कोण करत असेल तर नक्की कमेंट करून.
तिकडे बघ, मला नको बघू, देवाकडे बघ. अशी.